स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. आशा करतो मित्रांनो तुम्ही तुमच्या जीवनात खुश असाल. आमचं पण चालू आहे असं तसं मित्रांनो बऱ्यापैकी. तर मित्रांनो आज गुरुवारचा दिवस होता, तर आज काय गवंडी नाही आले मित्रांनो कामाला. कसं घराचं काम चालू आहे, ह्या बघा पाठीमागेच काम चालू आहे आपलं. हां, ते लॅपटॉप ठोकलं आहे मित्रांनो छोटं, असं डबे वगैरे ठेवायला बनवलं आहे सामान वगैरे आहे का नाही. बेडरूममध्ये तरी लॅपटॉप लागतं, त्याच्यामुळं बनवलं आहे ते लॅपटॉप आपलं सामान वगैरे ठेवायला. चला मध्ये दाखवतो तुम्हाला. भरपूर अशी खडी उडवली बरं का मित्रांनो, बरीच खडी होती. एवढा गंज गायब केलाय, पाणी मारलंय, म्हणजे मारायचं आहे, सकाळी मारलं होतं, आत्ता मारायचं आहे मित्रांनो. हे बघा मस्त. आणि वल्ल बांधकाम असलं ना मित्रांनो एकदम भारी वाटतं बरं का. ह्या बघा हे लॅपटॉप असंच पलीकडून देखील ठोकलेले, जायला कशी जागा बनवली मस्त, पायऱ्या बनवल्यात पाण्यातून. ह्या बघा, ह्या बघा हे कसं ठोकून प्लेटी ठोकल्यात, त्याच्यावर स्लॅब टाकलाय. इकून पण तसंच केलंय. ह्या बघा सगळं अजून वल्ल बांधकाम मित्रांनो. हा आपला मधला दरवाजा आहे आणि या खिडकीला आहे ना जाळ्या टाकायच्या, म्हणजे असं लॅपटॉप टाईप काय म्हणते काय त्याला, ते काढायचं आहे आपलं पाणी वगैरे लागू नये म्हणून. कसं पावसाचं पाणी घरातनं यावं नाही म्हणून बांधायचं आहे याला. त्यांनी काय काल काल आहे ना फक्त एवढंच बांधलं बरं का. 12 वाजता आली आणि 5-5:30ला गेली. एवढंच काम केलं 4 जणांनी फक्त, एवढं ठोकून आणि लॅपटॉप दिलं टाकून. कसं आहे मित्रांनो, पगाराला इतके तोंड वाचवतात ना, पगारा इतका द्या म्हणतात एकदम फुल पगारा, फुल आठवड्याचा. 3च दिवस भरले होते आठवड्यामध्ये, तरी 20,000 मागत होते मित्रांनो. कसं एवढे जर पैसे त्यांना देऊन तर जर आपले पैसे निघून जातील आणि त्यांचे मोठे मोठे करावं लागेल. एकदा पैसा निघून गेला ना मग ते कामावर यायला आहे ना टाळटाळ करतात मित्रांनो. ह्या बघा वर बघा ते कॉलम आहे ना, हे कॉलम वगैरे टाकले आपण, हे कॉलम टाकून घेतलं आणि वरचा स्लॅब दिला त्यांनी करून आपलं, म्हणजे तो मागच्या आठवड्यात केलेला आहे. आता त्याला थोडा वरून दिल्यात घालून आपण तुम्हाला वरून पण दाखवतो. वर जायचंच मला. हा मधला दरवाजा आहे, इथून एंट्री होती आणि इथं आपली चूल राहायची मित्रांनो. आधी मागच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. आता हे बांधलं, आता चुलीचा प्रोग्राम आहे ना आपल्याला पुढंच करावं लागणार आहे.
इथं अजून नाही बांधलं. कसं इथं एक खिडकी आहे, कसं यायला जायला जागा ठेवली, मटेरियल बिटेरियल आणायला याला त्याला. आता आहे ना मस्त वातावरण म्हणजे झालंय, पावसाचंच वातावरण झालंय थोडं. या बघा किती भारी वाटतंय, आभाळही आलेलं आहे. पाऊस येतो का काय आज पण. हे उगाच स्लॅब टाकून घेतला मित्रांनो, तर इतकं टेन्शन होतं ना डोक्याला. तुम्हाला वर गेल्यावर दाखवत्या बघा, तिथं एक कॉलम टाकलं, ते फोडलेलं दिसतंय ना. आधी हे कॉलम टाकायला नाही म्हणत होते ते मिस्त्री, म्हणे नाही जमणार म्हणे. म्हटलं नाही, म्हटलं आम्हाला कॉलम करूनच लागते ना त्यांचे, म्हणून करून घेतले. ते आता बोलतच होते नाही व्हायचं नाही व्हायचं. कसं आहे आपले नुकसान मग भविष्यात आहे ना. ते बोलत होते का नुसतं स्लॅब टाकून घेऊ आपण. स्लॅबला जर कॉलमचा आधार नसला तर ते कालांतराने आपल्याला धोकादायक होतं, त्याच्यामुळेच आम्ही कॉलम टाकायलाच लावले. आहे का नाही, तुम्हाला वर जाऊन दाखवतो मी तसं स्लॅब वगैरे कसं बांधलेलं आहे ते पण तुम्ही बघा. या बघा मित्रांनो, आता वर चाललोय, पाणी मारायचंय. हो, बुटं पण पुरे वल्ले होऊन गेलेत. सकाळी पाणी मारलं ते घरातच, त्यांना झटकलंच नाही. हे बघ मग इथं चार्जर बघ, हे कोणाचं आहे?
दीदीचंच असेल.
बाई चार्जर ठेवतेत.
पप्पाच्या मोबाईलचं.
हे बघा मधून हा स्लॅब टाकलाय असा. कॉल आपले बल्ल्या बघा कशा लावलेले, आता खराब करून टाकली फरशी, सगळं पोडथोड झालंय. हो इथं हे ना फोडून आहे ना, याला डबल प्लास्टर करावं लागेल, नाही तर पोपडा वगैरे ते. हे बघा इकडून कसं दिसतंय, सर्व खोलून याला डबल बांधावं लागेल, स्लॅब प्लास्टर करावं लागेल. आधी इथं पत्रा होता मित्रांनो, ते तुम्हाला दाखवलेला मागच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये, ते काढून इथं स्लॅब टाकला. याला ग्रिलिंग बसून घ्यायची. आता एवढं झालं का पुट्टी वगैरे, त्याच्यातच लाइटिंग बघा कशी करून टाकली फार. हे आहे असं वातावरण बाहेरचं, तुम्हाला इकडलं दाखवतो. लॅपटॉप टाकलेल्या बघा, एवढे छोटेले लॅपटॉप टाकलेत मित्रांनो. याच्यावर बसल का तुम्हाला काय वाटतं, डबा वगैरे बसल का याच्यावर? एवढंच बांधलं मित्रांनो त्यांनी 3 दिवसमध्ये, एवढंच फक्त केलेलं आहे. एवढे लॅपटॉप टाकले आणि लगेच पगार थोडा ना थोडा लगेच 20,000. काय ग?
करू का चालू?
हा हा एक मिनटं फक्त. ह्या बघा इथं एक कॉलम टाकून घेतले, 4 असे कॉलम टाकले. इथं वरवंडे बांधले, वरच जायचं आहे तुम्हाला दाखवतो. वरचं पण पाणी सोडायचं आहे आपल्याला.
मित्रांनो, आता वर आलो बरं का, वर आलो. आधी तुम्हाला इकडलं वातावरण दाखवून घेतो. इथून कसं दिसतंय वरच्या वरून. हे बघा, हे स्लॅब आहे आपला वरचा. हे याला बांधून घेतलं, पण याच्यात काय पाणी थांबतच नाही. कप्पे बनवलेत ना याच्यातून सर्व ते ते त्या कोपऱ्यात निघून जातंय पाणी. हे फक्त नावाला बांधलंय, पण याच्यात पाणीच थांबत नाही शक्यतो जास्त. अर्धे अर्धेच राहतात. हे बघा कसं दिसतंय. हे बघा, दीदी तिथं कपडे धुती. असं वातावरण झालंय मित्रांनो. तिकडं हे ही रामकाठे दिसते मित्रांनो, त्याच्या पलीकडे ना आपलं साखर कारखाना आहे, असा राहुरी साखर कारखाना. तुम्हाला दिसत नसेल मित्रांनो, कारण की हे झाड आहे ना, थोडी भीत दिसती बरं का कारखान्याची, एवढे पण स्पष्ट पण नाही दिसत. तिकडे डोंगर वगैरे दिसतात मित्रांनो. हा बघा असा नजारा आहे. आता याला पाणी वगैरे मारून घेऊ, याच्यात पाणी बिणी सोडू 5-10 मिनटं, मग तुम्हाला दाखवतो फुल भरल्यावर कसं पाणी अडतं कसं नाही. तर बघत राहा व्हिडिओ. मित्रांनो हे बघा सगळे डबके आहे ना भरून घेतलेत पाण्याने. पाण्याचा साठा इकडे जास्त केलेला आहे मित्रांनो, कारण की हे चुकीचं आहे का, कारण की याच्यात आहे ना काहीच असं जास्त पाणी साचेल नाही. हे बघा इथं काही पाणी नाही एवढे. इकडले जे आहेत ना तो 4 एक डबके, 1 2 3 यांच्यामध्ये थोडं कमीच पाणी साचतं येत. वरुंडीला मारून घेतलं पाणी. आणि इकडे आहे ना याच्यातच जास्त पाणी साचलं. ह्या बघा याच्यात पण कमीच आहे, तिकडंच जास्त पाणी साचू राहिलं, कारण की हे जे इकडं आहेत ना हे यांच्यात पण साचायला पाहिजे होतं, त्या मानाने साचलं नाही पाणी. बघू आता. हा बघा याच्यात तर काहीच पाणी नाही आहे बघा, एक बूट पण बुळत नाही, टाच पण त्याची हेच होती आहे का नाही. तर चला आता खाली जाऊ. मम्मी ना तिकडं पाणी मारू राहिली. हे बघ ते लॅपटॉप होते ना त्याला पाणी मारू राहिली मम्मी तिथून. कसं मागं जाण्याच्या अगोदर या इथूनच धरू म्हटलं आज, आहे की नाही. जाऊ आता खाली. हा बघा कोबीचं रान कसं दिसतंय एकदम. हा बघा इकडं तिकडं सगळीकडं कोबीच आहे. चला इथून आता पायरीने खाली उतरवतो सीडीने. खाली आलो मित्रांनो वरून. हा बघा सीडी इथंच लावलेली, सीडीनेच खाली उतरलो, सीडीने जोर जावं लागत. तर बघा मित्रांनो पाणी कसं उतरलंय साईडने. सगळं पाणी जेवढं भरलं होतं ना मी तेवढं खाली उतरून चाललंय. हा बघा सर्व पाणी खाली चाललंय. बरंच इकडं पण ओलं झालं. हा हे बघा, हे इकडला पाईप बघा, चांगलं पाणी चाललंय तिथं. पाणी पडतंय सर्व वरचं खालीच चाललंय. तर मित्रांनो, आता जेवण माझं झालं, जेवण झालं, उपास वगैरे सोडला, कारण की मित्रांनो मला गुरुवार असतो, त्याच्यामुळं कसं आत्ताच उपास वगैरे सोडला आणि थोडं टेरेस म्हणजे बाहेर आलो, पोर्चमध्येच आहे मित्रांनो, वर काय गेलो नाही, थोडं पावसाचं वातावरण झालं होतं त्याच्यामुळं वर नाही गेलो मित्रांनो. अगं वातावरण असं झालं आहे त्याच्यामुळं वर नाही गेलो आज. म्हटलं कसं नको उगं पाऊस आला तर पटकन खाली यावं लागत आणि ते काम आहे ना, त्याच्यामुळं नको अडचण म्हटलं. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी व आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. तुमच्यासाठी उद्याचा ब्लॉग खास असणार आहे. तुम्हाला एक ठिकाणी जायचं आहे आपल्याला, तर दाखवणार आहे मित्रांनो. तर सर्वांना मग शुभरात्र.